राम साहेब, झाले का जेवण फिवण? हा, आम्हाला अजून जेवायचे. हा, ताई साहेब कुठे आहेत? आहेत का? चल बसायची.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. नाश्ता केला का तुम्ही? नाही.
सकाळी केला.
नाश्ता केलाय. मला अजून दात घासायचे, ते आंघोळ केली नाही अजून मी, कारण कपडे धुवायचे. माझे कपडे इथे अजून इकडे टाकले ते पॅन्टी अजून निघते तीच थोडी थोडी थोडी. जीव दमून गेलाय आता. तुमची कपडे कुठे कुठे आहे ते काढायची, ते पिशवीतली सगळी काढली ते काय धुवायची?
काय दिलेलं?
हे बघा, स्वेटर आहे.
त्या पिशवीत बनेल आहे.
जुन्या नाही का कसलं आहे ते काय?
तर
आईचं स्वेटर आहे, हे सतरंजी आहे.
सतरंजीचे गडे नाही.
हे लुगडं धुलेलं आहे काय?
कोणतं?
हं?
नाही.
हा?
नाही, साखर तेल गोंडाळ्याला होतं, ते पुन्हा फेडून ठेवले घरी.
आणि ती दिवशी घातलेलं कुठं आहे? लक्ष्मी दिवशी का हेच आहे?
तेच आहे रे, तेच आहे. लक्ष्मी दिवशी घातलेलं. तीच घातलं होतं लक्ष्मी.
हे नवी तडप दिसते ती.
बरंच निघतंय बाया.
आयो.
हे नवीच आहे ती धोतर बाबा. हे नवं घालत जावा घ्या, कशाला जुनं घालता?
कोणतं नाव काय यायला पाहिजे म्हणजे अपदा होती माझी. लगेच बसा येत नाही, चला वरच येत नाही त्यांची मालिकेची.
का पाहिजे मध
काय म्हटलं कापतो?
पाहिजे मग.
ते कसं कापायचं? का फेडून ठेवलं आईचा आता का बरीच येते का?
त्याला गोळा.
नाही म्हणलं की हे कोणी स्वेटर आहे ते, हे आहे ते.
बरं.
गोळा होता चांगला नाही.
तुम्ही म्हणता तेवढीच आहे ती.
अजून बरंच आहे ना कबाडात. आई आई, तिथे तुला नसलं कसं माहिती?
हिथलं काढलं का सगळं हे?
होय, तिथलं काढलं मी सारं, काय नाही.
ही तुझी रग आहे की?
कोणती?
हं?
ती धुलेली नाही रे.
मग काय आहे तर धुलेलं
खरं मग काढ बघ बाबा.
पांघरायला लागेल की. ह्याच्यात आहे अजून ही.
हा, ती ती.
माझी विचार राहू दे उद्या काढायला.
मग ती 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 उशा धुल्या त्या रम्या.
ही पांघरायला लागेल तुला संध्याकाळी नाही पांघरत हे?
कोणतं मग पांघरायला लागतंय आता.
हम्म?
त्या दोन्ही
ती पांघर हे नाही, ही लय दिवसाची आहे.
ती त्या दोन्ही उशा दे इकडं. धुवून मी उद्या वाळून ठेवले त्या काल.
कवा?
काल. आणि ती बी धुले वाळून ठेवले ते मी.
हो का? नाही नाही म्हणले तर एवढे कपडे निघले ती मग तुम्ही म्हणताय नाही.
काय बाय करावं, ते बी वाळवून ठेवलं होतं काल.
ही बघायचं जरा राहू दे, येतो ना टकला बाबा.
आवड आहे बाय.
शूटर कोण घालत बी नाही, मी तर मग ते टाकूनच द्यावं.
काय त्याला वाटायला
तुम्ही ही घालताय ना?
कोणता नाही ते जमत.
ही मग कोणचा घालताय?
बारका होतोय.
ही
हा काय करा
देते का टाकून?
द्यावा कोणाला तरी.
नाही देवा तसलं मग.
ही आई घालती.
पायजामाला पाहिजे
मी नाही आता घालीत.
पायजामाला येणार कारण पैसे घालून काय त्या पायजामेचा लय
आता थंडीचं सुद्धा घालीत नाही मी.
ही द्या, ही दोन द्यावं टाकूनच. ही घालत नाही ना तुम्ही?
हां.
मरू दे तिकडे, कुठं द्यायला कर ठेवायचं त्याला.
द्यावा कोणाला तरी रे.
दे तिकडे, कुणाला द्यावं तसलं मळकं.
ही बनेल घालत नाही ना तुम्ही?
कोणता
हां.
कसला बनलो ही घालतो केलं का? ही पहिला आणलेलं दोन
हे द्यायचं का? हे फाटलाय ही.
ते दोन आहे.
ही तिकडे तिकडे टाकून द्यायची तुटून.
ही बनीलच आहे का?
नाही, पॅन्ट आहे तसली ती.
अजून एक बनील आहे असला आता पहिल्यांदा आणलेलं आहे.
हे कशाला असलं हे इतकं फाटकं हे?
काय ते काय ते.
अरे उशी बांधली होती आतनं.
ही राहू दे पांघरा आहे तुला.
कवा त्याला दोहो.
मग हे बी घालत नाही शूटर. सगळी कापडच आहे ती, वायता घालायचं कपडे.
काय त्याला दोहो.
चोळ्या घालती का तू?
कोणते मग
हे द्यायचं टाकून, बनेल देऊ टाकून दे नाही
नवे होते, नवे होते की रे.
टाकून देतो का का?
फाटलाय किती सगळा कुजलाय.
होय रे,
कुठलं नाही ते उसळलेलं आहे तिथे.
होय रे.
काय करायचं आहे ते दोन बनेल कसलं
नवे नवे.
ते पिवळे
हे दोन्हीलाच आहे ते.
ते बागत अंधेरच म्हणायचं
हे
तरी तिला घर पैसे घालून ही पहिलं आणलेलं आहे ते.
हा
7 वाजले आता.
नाही थांब, मला कापड पिळून टाकू दे एवढे आधी.
कुठले कापड? घाल भिजायला.
हे कोण आहे? नको.
भिजू घाल.
भिजू नाही ती घालायची, नुसती पिळून टाकायची ते.
अरे कोणत्या माणसासंग?
नाही, जेवतो मी परत थोड्या वेळानं.
थोड्या वेळाने कवा?
एवढी कापडे पिळून टाकल्यावर मग कापडे एवढी धुली की जेवतो. वाळू घालायची राहिली ते अजून अर्धीच तशी. जेवतो परत एवढं झाल्यावर.
माणसासंग जेवला आता बसला असता तुळशीला तर.
नव्या चोळ्या होत्या की रे दोन.
कशात तरी असतील.
लुगड्यात लुगड्यात आहे तर काय की मला वाटतं त्यांना.
किती कापड धुली ती तरी हो का अजून एवढी कापड निघली ती. घाम आलाय, दमून गेलाय जीव आता.
त्या नव्या लुगड्या हे.
मागून आणलेला सुट्टी.
हा.
धुले ती अजून एवढी कपडे हे ती. मी अजून दात सुद्धा घासलं नाही ते, त्याच्यामुळे तर. किती मोठं निघलंय अजून एवढं काढलं तरी.
बघ की बाबा.
ते म्हातारं तर एवढं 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 चिंता गेलं पेटवून तिकडं ढिगारा आता टाकून.
बिनकामाचं का नाही बीट. दिला का?
कसलं फाटकन तुटकन ठुलंय भाऊने.
काय तर. हा, कशाला ठेवलंय कोणा?
धुलेला पण नुसतं पाण्यातनं काढावं लागतं एवढं. भाऊ कसलं बी जुनी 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 वापरायची, मी दिली टाकून तिकडे नेऊन.
शूट राहते सगळं भुग्याला खायचं पण. जर धुवून ठेवली पुन्हा पांघ हिलाच वापरलीच नाही. तशी ठेवली.
चला मित्रांनो, कपडे हे काढून आता आंघोळ करून कपडे हे काढले ती. अजून निम्या अर्धी वलीच आहे ती. लय दसऱ्याचा किस्सा असतो, लय हे करावं लागतंय. इकडं वाळते ती कपडे अजून, इकडं वाळाय घातले ती, इकडं वाळाय घातले ती, या असे कपडे टाकले ती वाळाय इकडं. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. झाला आज दसरा, उद्या घटस्थापना. दसऱ्यानं कलच काढला पण कंबर दुखायला.